आपण यावेळी वाचूया पहिले थेस्सलनीकाकरास पत्र 4 अध्याय याचं 17 वचन. नंतर जिवंत उरलेले आपण त्याच्याबरोबर प्रभूला सामोरे होण्यासाठी मेघारूढ असे अंतराळात घेतले जाऊ आणि तसेच सर्वदा प्रभूजवळ राहू. आमेन, आमेन. आणि बघा, देवाचं वचन सांगतं की त्यानंतर आम्ही कधीही प्रभूपासून वेगळे केले जाणार नाही. Hallelujah, hallelujah. आणि बघा, ही देवाची महान आणि अपार योजना आहे, ज्यानुसार देव पवित्र शास्त्रात लिहिल्याप्रमाणे ख्रिस्ताच्या द्वारे आम्हामध्ये कार्य करत आहे. Hallelujah, hallelujah. आता बघा, देवाचं वचन आम्हाला काय सांगतं? मग आम्ही प्रभू येशू बरोबर स्वर्गात घेतले जाणार आहोत. हालेलुया. आता बघा, मग स्वर्गामध्ये घेतल्यावरती स्वर्गामध्ये काय असणार आहे? हालेलुया. आज बघा, आम्ही प्रत्येक जण हे समजून घेणार आहोत, स्वर्गामध्ये काय असणार आहे. बायबल, देवाचं वचन, पवित्र शास्त्र आम्हाला सांगतं. प्रकटीकरण 19 अध्याय आणि देवाच्या लोकांनो, 7 वचनापासून आपण वाचन करूया. आपण उल्हास व आनंद करू, त्याचे गौरव करू, कारण कोकऱ्याचे लग्न निघाले आहे आणि त्याच्या नवरीने स्वतःला सजविले आहे. तिला तेजस्वी व शुभ्र असे तागाचे तलम वस्त्र नेसायला दिले आहेत. ते तागाचे तलम वस्त्र म्हणजे पवित्र जनांची नीती कृत्य आहेत. तेव्हा तो मला म्हणाला, हे लिही की कोकऱ्याच्या लग्नाच्या मेजवानीस बोलाविलेले ते धन्य. तो मला असेही म्हणाला, ही देवाची सत्यवचने आहेत. आमेन, आमेन, हालेलुया. बघा, जेव्हा विश्वासणाऱ्यांना प्रभू देवाचं वचन सांगतं की अंतराळामध्ये आद्य आज्ञाध्वनी होत असताना, आद्य दिव्यदूताची वाणी होत असताना, तुतारीचा नाद होत असताना, जेव्हा वचन सांगतं की स्वर्गामध्ये घेऊन जाण्यासाठी जेव्हा पवित्र शास्त्र सांगतं उचलून घे, तेव्हा देवाचं वचन सांगतं की देवाच्या लोकांना येशू बरोबर स्वर्गात गेल्याच्या नंतर स्वर्गामध्ये काय आहे? देवाच्या लोकांना कोकऱ्याचं आणि मंडळीचं लग्न. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. आणि देवाच्या वचनात लिहिलंय देवाच्या लोकांनो की मग त्या ठिकाणी कोकऱ्याचं काय असणार आहे? लग्न असणार आहे देवाच्या लोकांना. आणि लग्न कोणाबरोबर? मंडळी बरोबर, पवित्र शास्त्र सांगतं. आता बघा देवाच्या लोकांनो, देवाचं वचन आम्हाला सांगतं की कोकऱ्याचं लग्न त्या समयाला असणार आहे. आता कोकऱ्याच्या लग्नाचा काळ देवाच्या लोकांना त्या ठिकाणी दिलेला नाही. कोकरा म्हणजे आमचा प्रभू येशू. हालेलुया. आणि मंडळी म्हणजे आपण. आता बघा, लग्नाचा काळ त्या ठिकाणी दिलेला नाही देवाच्या लोकांना, पण पवित्र शास्त्र देवाचं वचन आम्हाला सांगतं की जे यहुदी लोक आहेत, यहुदी लोकांच्या लग्नाची जी परंपरा आहे, लग्नाच्या परंपरेमध्ये देवाच्या लोकांना त्यांच्या लग्नाच्या मेजवानीचे जे दिवस असतात ते 7 दिवस असतात. हालेलुया. आणि पवित्र शास्त्रामध्ये 2 उदाहरणं सुद्धा आहेत. एक म्हणजेच देवाचं वचन उत्पत्तीचं पुस्तक 29 अध्याय देवाच्या लोकांनो 27 वचनामध्ये याकोबाच्या लग्नाचं उदाहरण आहे. होय, त्याचा मामा लाबान याच्या घरी तो असताना मामाची मुलगी, देवाचं वचन सांगतं की ल्या बरोबर त्याचं जेव्हा लग्न झालं, त्याच्या लग्नाची ती मेजवानी 7 दिवस चालली. लग्नाचा तो उत्सव 7 दिवस चालला. तसंच दुसरं लग्नाचं जे उदाहरण आहे ते शमशोनाच्या लग्नाचं उदाहरण आहे. पवित्र शास्त्र बायबल शास्त्रीचं पुस्तक 14 अध्याय 12 वचन आपण यावेळी वाचन करूया. शमशोन त्यांना म्हणाला, मी तुम्हाला एक कोडे घालतो, मेजवानीच्या 7 दिवसात ते उलगडून त्याचा अर्थ तुम्ही सांगाल तर मी तुम्हाला 30 तागे व 30 पोशाख देईन. आमेन. त्या ठिकाणी बघा, जेव्हा शमशोनाचं लग्न निघालं, त्याने मुलगी बघितली होती स्वतःसाठी आणि त्यावेळी बायबल सांगतं की शमशोनाच्या लग्नाची जी मेजवानी ती किती दिवस चालली? 7 दिवस. ही यहूद्यांच्या लग्नाची परंपरा आहे देवाच्या लोकांना. आणि बघा, ह्या परंपरेवरून ही जी परंपरा आहे ख्रिस्ताच्या लग्नाचं प्रतीक मानली जाते. म्हणजेच काय, यहूद्यांच्या मुलांचं किंवा मुलींचं लग्न जेव्हा निघतं ते 7 दिवस त्याच्या लग्नाची मेजवानी चालते. तसं कोकऱ्याचं जे लग्न आहे, कोकरा म्हणजे आपला प्रभू येशू आणि मंडळीचं जे लग्न आहे त्याची मेजवानीचा काळ जो असणार आहे तो काळ 7 वर्षाचा काळ असणार आहे. Hallelujah, hallelujah. या 7 वर्षाच्या काळात मंडळी म्हणजे ख्रिस्ताची वधू देवाच्या लोकांना ख्रिस्ताबरोबर त्या लग्नाच्या मेजवानीचा काय करणार आहेत? आनंद घेणार आहेत, त्या लग्नाचा आनंद घेणार आहेत. हालेलुया. स्वर्गामध्ये कोकऱ्याच्या आणि मंडळीच्या लग्नानिमित्त आनंदी आनंद या 7 वर्षाच्या काळामध्ये असणार आहे. हालेलुया. पण या 7 वर्षाच्या काळामध्ये जे पापात असलेले लोक आहेत, ज्यांनी ख्रिस्तावरती तारणारा म्हणून विश्वास केला नाही, ते तसेच देवाच्या लोकांनो जे ख्रिस्तावरती विश्वास करून या जगाचे मोह, संसाराच्या अभिलाषा, ऐहिक गोष्टी यांच्या मागे लागून सैतानाच्या द्वारे भुलविले जाऊन पतन झाले, देवाच्या लोकांनो असे ते पतन पावलेले लोक त्या टायमाला पृथ्वीवरती असतील. आणि देवाच्या लोकांनो ज्या 7 वर्षाच्या काळामध्ये स्वर्गामध्ये मेजवानी असेल त्या 7 वर्षाच्या काळामध्ये पृथ्वीवरती प्रिय जणांनो तो महासंकटाचा काळ असेल. देवाच्या लोकांनो तो देवाच्या क्रोधाच्या 7 पिढांचा देवाच्या लोकांनो तो क्रोधाचा काळ असेल. देवाच्या लोकांनो म्हणून आज जेव्हा या वचनांना आम्ही ऐकत आहोत ख्रिस्ताच्या दुसऱ्या येण्याबद्दल, तेव्हा देवाच्या लोकांनो त्या बघा ख्रिस्ताचं येणं देवाच्या लोकांनो त्याने वचन दिल्याप्रमाणे होणार आहे. तो त्याने दिलेल्या वचनाप्रती विश्वसनीय देव आहे. बायबलमध्ये लिहिले की आकाश आणि पृथ्वी नाहीशी होते पण माझी वचने कधीच नाहीशी होणार नाही. आणि त्याच्या वचनामध्ये देवाच्या लोकांना होय लिहिलेलं आहे. हालेलुया. यशयाच्या ग्रंथामध्ये यशयाच्या द्वारे प्रभू म्हणतो की देवाच्या लोकांना, माझी वचने माझी इच्छा पुरी केल्या वाचून म्हणजे ज्या कार्यासाठी मी पाठवतो ती कार्य केल्या वाचून विफल होऊन परत येत नाही. प्रभू आपल्या वचनाशी विश्वासनीय आहे आणि तो येणार आहे. म्हणून प्रियांनो, जे आज आम्ही या ठिकाणी आहोत, या वचनांना आम्ही ऐकत आहोत, त्या देवाच्या लोकांनो, प्रभू येशू येणार आहे. आणि बायबल सांगतं देवाच्या लोकांनो की प्रभू येशू येणार आहे आणि आम्हाला त्याच्या येण्यासाठी काय करायचंय? तयारी करायची आहे. हालेलुया. आता बघा, ज्या वधूला प्रकटीकरणाच्या पुस्तकामध्ये आम्ही पाहत आहोत 19 अध्यायामध्ये देवाचं वचन आम्हाला सांगतं की त्या वधूने देवाच्या लोकांनो स्वतःला तयार केलेले असं म्हटलेले, स्वतःला सजवले असं म्हटलेले. तिने तागाची तेजस्वी आणि तलम वस्त्र परिधान केलेली बायबल सांगतं. बघा आता ही तागाची तेजस्वी आणि तलम वस्त्रे काय आहेत? ही तागाची तेजस्वी आणि तलम वस्त्र आहेत देवाच्या लोकांनो प्रभू येशू ख्रिस्ताचं नीतिमत्व. होय, ते नीतिमत्व जेव्हा पापी असताना देवाच्या लोकांनो आम्ही देवासमोर नीतिमान ठरले जावे, देवासमोर आम्हाला उभं राहता यावं म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने आम्हाला प्रियजनांनो दिलेले. Hallelujah, hallelujah. होय, बायबल सांगतं की ती वधू ती तागाची तेजस्वी आणि तलम वस्त्रे म्हणजेच ख्रिस्ताची धार्मिकता परिधान केलेली वधू आहे. आम्हाला या संसारमध्ये राहत असताना त्या ख्रिस्ताच्या धार्मिकतेमध्ये चालायचंय, त्या ख्रिस्ताच्या धार्मिकतेमध्ये जगायचंय, त्या ख्रिस्ताच्या धार्मिकतेमध्ये आम्हाला राहायचंय. देवाच्या लोकांनो, पौल पवित्र शास्त्र बायबल सांगतं की तो म्हणतो की माझ्या अंगी माझी धार्मिकता नसावी, मी ख्रिस्ताच्या धार्मिकतेमध्ये आढळावा, ख्रिस्ताची धार्मिकता परिधान केलेला असा असावा. म्हणून मी पवित्र शास्त्र सांगतं वस्त्र काढून टाकावी माझी इच्छा नाही, तर वस्त्र परिधान करावी माझी इच्छा आहे. तो ख्रिस्ताच्या धार्मिकतेबद्दल बोलतो, त्या नीतिमत्वाबद्दल बोलतो देवाच्या लोकांनो, ख्रिस्ताच्या. देवाच्या लोकांनो, आमच्या अंगची पात्रता किंवा आमचे कार्य किंवा आम्ही किती चांगले आहोत प्रिय जणांनो, याला महत्व नाहीये. आणि आमच्या चांगुलपणाने किंवा आमच्या चांगल्या कार्याने आम्ही त्या जिवंत परमेश्वरासमोर उभे राहू शकत नाही. ख्रिस्ताची धार्मिकता आहे जी त्या जिवंत परमेश्वरासमोर उभं राहण्यासाठी आम्हाला पात्र करते, योग्य करते. म्हणून देवाच्या लोकांनो, प्रभू परमेश्वराने जी धार्मिकता तुम्हाला दिलेली त्या धार्मिकतेमध्ये चाला, त्या धार्मिकतेला परिधान करून जगा, त्या धार्मिकतेमध्ये राहा. Hallelujah, hallelujah. बघा देवाच्या लोकांनो, पवित्र शास्त्र बायबलमध्ये ख्रिस्ताच्या वधूने कसं स्वतःला तयार केलेले याचं दुसरं उदाहरण आहे देवाच्या लोकांनो, पवित्र शास्त्र बायबल मत्तयाचं शुभवर्तमान याचं 25 अध्याय 10 वचन मध्ये आपल्याला वाचायला मिळतं. या ठिकाणी देवाच्या लोकांना 10 कुमारींचा दाखला देण्यात आलेला आहे आणि त्या 10 कुमारींच्या दाखल्यामध्ये पवित्र वचनात असं म्हटलंय की तेव्हा स्वर्गाचे राज्य 10 कुमारींसारखे होईल, त्या आपले दिवे घेऊन वराला सामोरे जाण्यासाठी निघाल्या.
त्यात 5 मूर्ख होत्या, 5 शहाण्या होत्या. कारण मूर्ख कुमारींनी आपले दिवे घेतले होते, पण आपणाबरोबर तेल घेतलेले नाही. शहाण्यांनी आपले दिवे घेतले व भांड्यात तेलही घेतले. मग वराला विलंब लागला व सर्वांस डुलक्या आल्या व झोप लागली. आमेन. या ठिकाणी आम्ही पाहतो देवाच्या वचनात, पवित्र शास्त्र बायबलमध्ये प्रभू येशूने 10 कुमारींचा दाखला दिलेला आहे. त्या 10 कुमारी वराला देवाच्या लोकांना लग्न होण्यासाठी नवरदेवाची वाट पाहत नवरदेवाला सामोऱ्या होण्यासाठी निघालेल्या 10 कुमारी होत्या. पवित्र शास्त्र बायबल सांगतं. आता बघा, त्यांच्या हाती दिवा होता. देवाच्या लोकांना तो दिवा कशाचं दर्शक आहे? आमच्या जीवनाचं दर्शक आहे. दुसरी गोष्ट, त्यांच्याकडे पवित्र शास्त्र सांगतं की दिव्यामध्ये तेल होतं. देवाच्या लोकांना ते तेल कशाचं दर्शक आहे? पवित्र आत्म्याच्या अभिषेकाचं, भरपुरीचं ते दर्शक आहे. हालेलुया. आणि वचन सांगतं देवाच्या लोकांनो, त्यानुसार आता बघा, दिवा आणि तेल यांच्यामध्ये देवाच्या लोकांनो प्रकाश पडावा म्हणून मुख्य कार्य करणारी जी गोष्ट दिवा आणि तेलामध्ये असते ती असते वात. हालेलुया. वाती बिगर तुम्ही दिवा पेटवू शकत नाही. हालेलुया. बघा, मग ही वात कशाचं दर्शक आहे? वात हे पवित्र वचनाचं दर्शक आहे देवाच्या लोकांनो. आणि त्या दिव्यातून बाहेर पडणारा जो प्रकाश आहे ती परमेश्वराची महिमा आहे. आता बघा, पवित्र आत्मा ती परमेश्वराची महिमा आमच्या जीवनातून कसा प्रगट करतो? देवाचं वचन सांगतं की पवित्र आत्मा आम्हामध्ये असलेल्या पवित्र वचनाला घेतो आणि त्या पवित्र वचनाच्या द्वारे आमच्या जीवनामध्ये कार्य करून आम्हामधून ती पित्याची महिमा आमच्या जीवनाच्या द्वारे जगाला, संसारला तो प्रगट करत असतो. Hallelujah, hallelujah. मग त्या ज्या 10 कुमारी होत्या त्यातील 5 कुमारींना बायबलमध्ये लिहिलंय की शहाण्या कुमारी म्हटले. आणि त्या 5 कुमारींनी स्वतःला प्रिय जणांनो नवरदेवाला सामोऱ्या त्या निघाल्या असताना देवाच्या लोकांनो अतिशय सुंदर प्रकारे तयार केलेलं होतं. अभिषेकाची भरपुरी त्यांच्या जीवनात होती, वचनाची भरपुरी त्यांच्या जीवनात होती. परमेश्वराचा महिमा आपल्या जीवनातून प्रगट करणाऱ्या त्या कुमारी होत्या. Hallelujah, hallelujah. पण त्यातील 5ला मूर्ख कुमारी म्हटले, ज्यांनी वराला सामोऱ्या निघाल्या, पण निघाल्या असताना मार्गामध्ये किती वेळ लागेल याचा विचार केला नाही आणि आपल्यासाठी त्यांनी देवाच्या लोकांना तेलाची म्हणजे अभिषेकाची भरपुरी त्यांनी प्रियजनांनो घेतली नाही. आणि परिणामी बायबल सांगतं की अभिषेक नाहीसा झाल्यामुळं त्या काय झाल्या? पतन पावल्या. त्या वराबरोबर विवाहासाठी देवाच्या लोकांना जाऊ शकल्या नाही, जाऊ शकल्या नाही. आज बघा देवाच्या लोकांना, मग आम्ही अभिषेकाच्या भरपुरीने भरपूर असलो पाहिजे. आमचं जीवन परमेश्वराच्या वचनाने भरपूर जीवन असलं पाहिजे आणि आम्ही परमेश्वराची महिमा प्रकट करणारे लोक असलो पाहिजे. Hallelujah, hallelujah. असं देवाच्या लोकांना कोकऱ्याच्या वधूने, प्रभू येशूच्या वधूने बायबल सांगतं की स्वतःला तयार करायचं आहे. हालेलुया. तसंच पवित्र शास्त्र बायबलमध्ये आणखीन प्रभू येशूच्या येण्याची वाट पाहत ख्रिस्ताच्या मंडळीने कसं जीवन जगायला पाहिजे, स्वतःला कसं ठेवायला पाहिजे हे बायबलमध्ये लिहिलेलं आहे. होय, जर आम्हाला कोकऱ्याबरोबर विवाहासाठी स्वर्गात जायचं आहे, कोकऱ्याबरोबर अनंत काळच्या नात्यामध्ये राहायचं आहे देवाच्या लोकांनो, तर आम्हाला स्वतःची तयारी करणं गरजेचं आहे. बायबल देवाचं वचन आम्हाला सांगतं. यावेळी आपण पहिले योहान याचा तिसरा अध्याय काढूया. पहिले योहान याचा तिसरा अध्याय आणि पवित्र वचनातून देवाच्या लोकांनो 3 वचन वाचूया. जो कोणी त्याच्या संबंधाने ही आशा बाळगतो तो जसा तो शुद्ध आहे तसेच आपणालाही शुद्ध राखतो, आपणालाही शुद्ध राखतो. बघा, प्रभूच्या येण्याच्या समयाला आपण प्रभू सारखे होऊ असं पवित्र शास्त्र बायबल देवाचं वचन आम्हाला सांगतं. आणि मग जो कोणी विश्वासणारा प्रभूच्या येण्याच्या समयाला आपण प्रभू सारखे होऊ अशी अपेक्षा बाळगतो, विश्वास करतो आणि आपलं जीवन प्रभूच्या येण्याच्या साठी पवित्र शास्त्र सांगतं शुद्ध जीवन ठेवतो, या जगातील अशुद्धतेपासून, अमंगळपणापासून, अमंगळ गोष्टींपासून लांब राहतो. देवाच्या लोकांनो, देवाचं वचन सांगतं की तो स्वतःची प्रभूच्या येण्यासाठी तयारी करीत असलेला व्यक्ती आहे. हालेलुया. आता बघा, माणसाला अशुद्ध करणाऱ्या खूप गोष्टी आहेत. त्यापैकी बायबल देवाचं वचन सांगतं की आमची जीभ हे देवाच्या लोकांना सर्व अवयवांमध्ये अमंगळ अवयव असं त्याला म्हटलेलं आहे. का? कारण आम्ही बोलण्याच्या द्वारे स्वतःला अमंगळ आणि अशुद्ध करणारे लोक आहोत. आमच्या जिभेच्या द्वारे आज असे आम्ही शब्द बोलतो ज्याच्याने आम्ही स्वतः तर अमंगळ होतोच, पण आम्हाला ऐकणारे लोक दुखी होतात, निराश होतात, उदास होतात. देवाच्या लोकांना मग बायबल सांगतं की देवाच्या लोकांना आमच्या जिभेच्या द्वारे देवाच्या लोकांना आमचं संपूर्ण जीवन जे अमंगळ होतं त्या आम्ही आमच्या जिभेच्या द्वारे काय बोलत आहोत याचा आम्ही काय केला पाहिजे, विचार केला पाहिजे आणि आम्ही स्वतःला अमंगळ गोष्टी बोलण्यापासून प्रियजनांना दूर ठेवलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे डोळ्यांनी बघणे. प्रियजनांना, आज माणसाचं बघणं हे चांगलं राहिलेलं नाही. अमंगळपणा, वासना, कुवासना माणसाच्या जीवनामध्ये आलेला आहे. लोभ माणसाच्या जीवनामध्ये आलेला आहे. आम्ही जेव्हा प्रियजनांना पाहतो तेव्हा आम्हाला सगळीकडे देवाच्या लोकांना अमंगळपणा पाहायला मिळतो. विशेष आज तरुणाई मोबाईलच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, हॉलिवूड बॉलिवूडच्या माध्यमातून येणारे ज्या पिक्चर्स असतील किंवा शॉर्ट मूवीज असतील, मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये अमंगळपणा आज देवाच्या लोकांना पाहिला जात आहे. आणि जर आम्हाला ख्रिस्ताच्या येण्याच्या संदर्भाने आशा असेल तर देवाच्या लोकांना अशा अमंगळपणापासून आम्ही स्वतःला दूर ठेवलं पाहिजे. आम्ही यामुळे अशुद्ध होऊ नये म्हणून आम्ही लांब राहिलं पाहिजे. Praise Lord, praise Lord. तिसरी गोष्ट आहे ऐकण्याच्या द्वारे. इकडं काय चाललंय, तिकडं काय चाललंय, याचं काय चाललंय, त्याचं काय चाललंय, अशा सगळ्या गोष्टी आम्ही प्रियजनांनो ऐकत असताना आमच्या कानाने आम्ही अशा अनेक साऱ्या गोष्टी ऐकण्यासाठी स्वतःला देतो ज्या आमच्या जीवनाला अशुद्ध करून टाकतात. मग आम्ही बघा, जे ख्रिस्ताच्या येण्याची वाट पाहतो, जर आम्ही अशा गोष्टी ऐकत असू आणि अशा गोष्टींनी जर आम्ही ऐकण्याच्या द्वारे स्वतःला अमंगळ करत असू तर देवाच्या लोकांनो, ख्रिस्ताच्या येण्याच्या समयाला देवाच्या लोकांनो आमच्या जीवनामध्ये ते परिवर्तन आम्ही पाहू शकणार नाही आणि ख्रिस्ताबरोबर आम्ही जाऊ शकणार नाही. म्हणून प्रिय जनांनो, पवित्र शास्त्र बायबल सांगतं त्या अनुसार ख्रिस्ताच्या वधूने जसा ख्रिस्त आहे शुद्ध, बायबल सांगतं की त्याच्या मुखात है ना पाप आढळलं नाही, त्याने कपट केलं नाही. हालेलुया. देवाच्या लोकांनो, त्या अनुसार आमचं जीवन असलं पाहिजे. Hallelujah, hallelujah. तसंच पवित्र शास्त्र बायबल देवाचं वचन इब्रीकरास पत्र देवाच्या लोकांना याचं 12 अध्याय 14 वचन आपण वाचन करूया. सर्वांबरोबर शांततेने राहण्याचा व ज्या वाचून कोणालाही प्रभूला पाहता येत नाही ते पवित्रकरण मिळविण्याचा झटून प्रयत्न करा, प्रयत्न करा. आमेन. बघा, बायबल सांगते की प्रभू येणार आहे. त्या समयाला देवाच्या लोकांनो जे अशांतीत राहत आहेत देवाच्या लोकांनो आणि जे अमंगळ गोष्टींमध्ये गेलेले आहेत, अमंगळ गोष्टींशी पापाशी जडलेले आहेत देवाच्या लोकांनो, ते लोक प्रभू येशूला पाहू शकणार नाही आणि प्रभू येशू बरोबर जाऊ शकणार नाही. आज या संसारामध्ये आम्ही राहत असताना पवित्र शास्त्र बायबल सांगतं की आम्ही या संसारातील लोकांमध्ये ते लोक जे लोक अशांतीमध्ये जीवन जगत आहेत, ज्यांचं जीवन हिंसक झालेलं आहे, विद्रोह ज्यांच्या जीवनामध्ये आहेत, देवाच्या लोकांनो कलह मत्सर देवाच्या लोकांनो ज्यांच्या जीवनामध्ये आहे, अशा लोकांमध्ये आम्ही राहत असताना ख्रिस्ताच्या येण्याची जेव्हा वाट पाहत आहोत, आमचं जीवन देवाच्या लोकांनो शांतीत असलेलं जीवन असावं. हालेलुया. सर्वांबरोबर आम्ही कुटुंबात असताना, आम्ही मित्रांत असताना, आम्ही कामात असताना, आम्ही जिथे कुठे असतो त्या ठिकाणी प्रभू आम्ही प्रभूच्या प्रियजनांनो आम्ही सर्वांबरोबर शांततेत राहून आपलं जीवन व्यतीत केलं पाहिजे. हालेलुया.
तसंच दुसरी गोष्ट त्यामध्ये लिहिलेली आहे की आम्ही शांततेत राहून या बघा भ्रष्ट आणि दुष्ट संसारमध्ये जिथं सगळीकडे अनिती आणि अमंगळपणा आपल्याला पाहायला मिळतो, देवाच्या लोकांनो, अशा या संसारमध्ये राहत असताना आम्ही पवित्रकरण, ते पवित्रकरण ज्या पवित्रकरणाविना कोणीही बायबल सांगतं की देवाला पाहू शकत नाही, ते पवित्रकरण मिळण्यासाठी निरंतर यत्न करायचं, निरंतर झटायचं आहे. हालेलुया. रोज पवित्र आत्म्याच्या हातामध्ये स्वतःला सोपविणं, रोज प्रभूच्या शिकवणीच्या अधीन आपल्याला स्वतःला करून, रोज देवाच्या लोकांना प्रभूच्या शिकवणीचं मनन करत, प्रभूच्या शिकवणीप्रमाणे चालत, प्रार्थना करत, देवाच्या लोकांना प्रभूच्या सहवासामध्ये राहत, देवाच्या लोकांना आपल्याला देवाच्या लोकांना पवित्र आत्म्याला आपल्या जीवनामध्ये त्या पवित्र करण्यासाठी कार्य करू द्यायचं आहे. त्या पवित्रतेमध्ये राहण्यासाठी देवाच्या लोकांना आम्हाला प्रभूच्या हातामध्ये स्वतःला समर्पित करत जायचं आहे. Hallelujah, hallelujah. रोमकरास पत्रात पौलुस प्रेरित मंडळीला म्हणतो की तुम्ही आपली शरीरे देवाला जिवंत, पवित्र व ग्रहणीय यज्ञ अशी होण्यासाठी स्वतःला समर्पित करा. रोम 12 अध्याय 1 वचनामध्ये तो म्हणतो की देवाच्या लोकांना आपली अवयवे नीतीची साधने होण्याकरता देवाला अर्पण करा. Praise the Lord. रोज आम्ही जेव्हा स्वतःला प्रियजनांनो देवाच्या हातामध्ये समर्पित करू, तो आमच्या जीवनाला त्या पवित्रतेत घडविल, त्या नीतिमत्वात घडविल देवाच्या लोकांना. आणि ख्रिस्ताच्या येण्याच्या समयासाठी तो आम्हाला देवाच्या लोकांना त्या पवित्रतेने आशिषित करेल. हालेलुया. मग आम्ही जे ख्रिस्ताच्या येण्याची वाट पाहत आहोत, त्या आम्ही देवाचं वचन आम्हाला सांगतं सर्वांबरोबर शांतीने राहत ते पवित्रकरण ज्या बिगर देवाला कोणी पाहू शकत नाही ते मिळविण्यासाठी झटायचं आहे. हालेलुया. तसेच देवाच्या वचनात पवित्र शास्त्र बायबलमध्ये लिहिलेले पेत्र आम्हाला सांगतो, दुसरे पेत्र, देवाच्या लोकांनो, दुसरे पेत्राचं पुस्तक 3 अध्याय 14 वचन, म्हणून प्रियजनो या गोष्टींची वाट पाहत असता तुम्ही त्याच्या दृष्टीने निष्कलंक व निर्दोष असे शांतीत असलेले त्याला आढळावे म्हणून होईल तितका प्रयत्न करा, होईल तितका प्रयत्न करा. Praise the Lord. Hallelujah. प्रभूच्या येण्याची वाट पाहत आपण या संसारात असताना देवाच्या लोकांना बायबल देवाचं वचन सांगतं की आम्ही प्रभूच्या दृष्टीने कसे आढळावे, निर्दोष. होय प्रभूच्या प्रियजनांनो, आपल्यावरती कोणा भावाविरुद्ध, बहिणीविरुद्ध, तरुणाविरुद्ध, तरुणीविरुद्ध किंवा कोणा लेकराविरुद्ध देवाच्या लोकांना किंवा समाजाविरुद्ध किंवा देवाच्या लोकांना पवित्र आत्मा परमेश्वराविरुद्ध अपराध केलेल्याचा दोष आपल्या जीवनावरती नसावा, कलंक आपल्या जीवनावरती नसावा देवाच्या लोकांना.
आज बघा, शैतान आमच्या जीवनामध्ये दोष असावा, आमचं जीवन देवाच्या लोकांनो कलंकित जीवन असावं, देवाच्या लोकांनो शांतीत आमचं जीवन नसावं म्हणून आमच्या विरुद्ध कपट आणि कुयुक्त्यांनी योजना करत कार्य करत असतो. आम्ही या दिवसांमध्ये देवाच्या लोकांना या वचनांना ऐकत असताना आम्ही सावध होऊया. देवाच्या लोकांना आमच्या जीवनामध्ये कुठलाही अपराध नसावा, कलंक नसावा. आम्ही निर्दोष निष्कलंक असे प्रभूच्या येण्यासाठी सिद्ध असावे म्हणून देवाच्या लोकांनो आम्ही पवित्र शास्त्र बायबल सांगतं त्यानुसार देवाच्या लोकांनो आम्ही स्वतःला तयार केलं पाहिजे. Hallelujah, hallelujah. ख्रिस्ताच्या येण्याच्या समयाला आम्ही देवाच्या वचनात लिहिल्याप्रमाणे निर्दोष, निष्कलंक आणि शांतीत असावे म्हणून प्रिय जणांनो आम्ही निरंतर यत्न केला पाहिजे. हालेलुया. साधना. आता बघा, पवित्र शास्त्र बायबल देवाचं वचन आम्हाला काय सांगतं? देवाच्या लोकांना प्रभू येणार आहे आणि त्याची वधू म्हणून प्रकटीकरणामध्ये जेव्हा आम्ही पाहतो तर वधूने स्वतःला बायबल सांगते की तयार केलेलं होतं. आणि मग आम्ही त्या वधूकडे पाहत असताना, त्या 10 कुमारींकडे पाहत असताना, पवित्र वचनात आम्ही ऐकत असताना आम्ही कसं स्वतःला देवाच्या लोकांनो त्या ख्रिस्ताच्या नीतिमत्वामध्ये राहून प्रिय जणांनो या जगापासून प्रभू परमेश्वरा जगातल्या अनितीपासून अमंगळ गोष्टींतून देवाच्या लोकांनो आपण वेगळे राहून कशा प्रकारे आम्ही स्वतःला तयार करायचं आहे. पवित्र आत्म्याच्या अभिषेकाने भरून, वचनाने भरून, प्रार्थनामय जीवन जगत, देवाला स्वतःला समर्पित करत प्रिय जणांनो आपल्या जीवनाला पवित्र ठेवण्यासाठी कसं जीवन जगायचे हे आज पवित्र वचनातून आपण या ठिकाणी ऐकले. आणि प्रियांनो आम्ही हे करणं गरजेचं आहे, कारण बघा बायबल देवाचं वचन सांगतं की प्रभू येणार आहे. पण प्रभू कोणत्या समयाला कोणत्या दिवशी येणार आहे हे आम्हाला माहित नाही. म्हणून देवाच्या लोकांनो प्रभूच्या येण्याच्यासाठी आम्हाला स्वतःला काय करावं लागेल? आम्ही जागे असो किंवा झोपलेले असो, प्रिय जणांनो आत्ता येऊ किंवा उद्या येऊ किंवा एक वर्षाने येऊ, आम्ही स्वतःला प्रिय जणांनो तयार असं ठेवलं पाहिजे, तयार असं ठेवलं पाहिजे. बायबल प्रभूच्या येण्याच्या दिवसासंदर्भाने म्हणतो की प्रभू येईल तेव्हा तो कसा येईल? पवित्र शास्त्र बायबलमध्ये लिहिले, प्रकटीकरणाचं पुस्तक 3 अध्याय 3 वचनामध्ये आणि 13 अध्याय 15 वचनामध्ये आपण वाचूया प्रभूचं येणं कसं होईल. म्हणून तू कसे स्वीकारले व ऐकले याची आठवण कर, ते जतन करून ठेव व पश्चाताप कर, कारण तू जागृत झाला नाहीस तर मी चोरासारखा येईन, मी कोणत्या घटकेस तुझ्यावर चालून येईन हे तुला मुळीच कळणार नाही. आमेन. तसंच 16 अध्याय 15 वचन आपण वाचन करूया.
पहा, जसा चोर येतो तसाच मी येईन आणि नग्न असे चालू नये व आपली लाज लोकास दिसू नये म्हणून जो जागृत राहतो व आपली वस्त्रे राखतो तो धन्य आहे. आमेन, आमेन, हालेलुया. या ठिकाणी बायबल सांगतं की जसा चोर येतो तसाच प्रभूचा दिवस येणार आहे, तसाच प्रभू येणार आहे. मग देवाच्या लोकांना आपल्याला कल्पना नाही. बायबल त्याविषयी आम्हाला सांगतं की बघा, प्रभूचं जे येणं आहे ते प्रभूला स्वतः माहित नाही आणि स्वर्गदूतांनाही माहिती नाही. पवित्र शास्त्र देवाचं वचन आम्हाला सांगतं, मार्क शुभवर्तमान 13 अध्याय 32 वचनामध्ये लिहिले की ते फक्त पित्याला माहिती आहे. म्हणून जे आम्ही या पृथ्वीवरती आहोत देवाच्या लोकांनो, त्या आम्ही प्रभू येणार आहे, तो चोरासारखा येणार आहे. म्हणून देवाच्या लोकांनो, तो येईल तेव्हा आमचं जीवन प्रिय जणांनो त्याच्या बरोबर जाण्यासाठी तयार असं जीवन असावं. म्हणून आम्ही काय केलं पाहिजे? पवित्र शास्त्र बायबलमध्ये लिहिलंय की 15 वचनामध्ये आम्ही आमची वस्त्र सांभाळून ठेवली पाहिजे. हालेलुया. बघा, त्या समयाला पुष्कळ जणांचं असं होणार आहे देवाच्या लोकांनो, ज्यांनी आपले वस्त्र सांभाळले नाही ते नग्न अवस्थेमध्ये प्रिय जणांनो आढळून येतील. होय देवाच्या लोकांना, आता बघा नग्न लोक कोण आहेत? बायबल देवाचं वचन सांगतं, नग्न लोक ते लोक आहेत जे पापामध्ये आहेत. आपल्या प्रत्येकाला माहिती आहे, जेव्हा प्रभूने परमेश्वराने आदामाला व हवेला निर्माण केलं एदेन वाटिकामध्ये, ते परमेश्वराच्या महिमेमध्ये राहणारे लोक होते. पण जेव्हा बायबल सांगतं की देवाचं वचन देवाच्या लोकांनो उत्पत्तीच्या 3ऱ्या अध्यायामध्ये आम्ही वाचतो, वचनामध्ये लिहिलेलं आहे की आदामाने व हवेने फळ खाल्लं आणि बायबल सांगतं की त्यांचे डोळे उघडले आणि त्यांची नग्नता त्यांना दिसून आली. ते एकमेकांना लाजले आणि एकमेकांपासून ते पळू लागले. होय प्रियांनो, पापामध्ये असलेले लोक हे नग्न लोक आहेत आणि देवाच्या लोकांनो त्यांची नग्नता दिसून येणार आहे. म्हणून प्रिय जणांनो, जे आम्ही ख्रिस्ताच्या येण्याची वाट पाहत आहोत, ख्रिस्ताच्या येण्याच्या समयामध्ये ख्रिस्ताबरोबर स्वर्गात जाण्याची व ख्रिस्ताबरोबर प्रिय जणांनो विवाहाची व ख्रिस्ताबरोबर 7 वर्ष मेजवानीची आणि अनंत काळासाठी ख्रिस्ताबरोबर राहण्याची जे आम्ही आशा धरून ख्रिस्ताची वाट पाहत आहोत, त्या आम्ही देवाच्या लोकांना आमचे वस्त्र सांभाळायचे. कारण बायबल सांगते की जसा चोर येतो तसाच प्रभूचा दिवस येणार आहे. सर्व प्रसंगी, सर्व वेळी, सर्व समयामध्ये, सर्व दिवसांमध्ये आम्हाला देवाच्या लोकांनो प्रभू बरोबर जाण्यासाठी तयार राहायचं आहे, तयार राहायचं आहे. Praise the Lord.